मग ह्याच्या एवढं आहारी गेलो ना की बघता बघता तो फंड संपून गेला, म्हणजे महिन्यात पूर्ण एंड. म्हणजे पहिला पेपर चालू होता सेमिनार, तर त्या दरम्यान इन्व्हेस्टमेंट कधी कधी करत माझं कधी सहा सात हजार रुपये झाले हे मला कळलेच नाही.
मित्रांनो नमस्कार, A C professional या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. ज्या माणसाच्या आयुष्यात अमर्याद संघर्ष असतो तो माणूस यशस्वी होतोच, पण काही जणांना यश हे लवकर मिळतं, काही जणांना उशिरा मिळतं, पण यश हे अंतिमतः यश मिळतंच. एवढ्या कमी वयामध्ये ज्यांनी एवढं मोठं यश मिळवलं ते खरंच त्यांचा प्रवास सर्वांसाठी प्रेरणादायी असणार आहे आणि हाच त्यांचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत आजच्या या पॉडकास्टमध्ये. तर अनिकेत चौगुले सर यांना विनंती करतोय की त्यांनी आपली ओळख करून द्यायची आहे.
नमस्ते, माझं नाव अनिकेत चौगुले. तर गेल्या आठ वर्ष झालं या ट्रेडिंग फील्डमध्ये मी आहे. सध्या तीन वर्ष झालं माझं A C professional trading इन्स्टिट्यूटमध्ये मी फाउंडर आहे आणि आत्तापर्यंत आम्ही कमीत कमी दोन ते तीन हजार स्टुडंटना आज चांगल्या पद्धतीने आम्ही मार्केटचं नॉलेज दिलं आहे. आणि बरेच जे स्टुडंट्स आहेत हे नाशिक, औरंगाबाद, पुणे, बीड, बरेच लांब लांब जिल्ह्यामधून पण आहेत. आज आपलं कोल्हापूर जिल्हा किंवा साईडचा बेळगाव जिल्हा, या साईड पूर्ण पंचक्रोशीमध्ये आता सध्या आपल्या इन्स्टिट्यूटचं नाव आहे.
सर, तुमच्या आत्तापर्यंतची journey कशी होती ह्या मला जाणून घ्यायचं.
तर बघा, अं, माझी दहावी झाल्यानंतर झाली, त्याच्यानंतर मला पुढे इंजिनिअरिंग करायचं होतं. पण इंजिनिअरिंग करण्यासाठी कुठल्या साईडला ॲडमिशन घ्यायला पाहिजे किंवा सायन्स घ्यायचं हे लक्षात आलतंच बऱ्यापैकी, पण किती त्याची फीज आहे किंवा कोणतं कॉलेज बेस्ट आहे हे मी शोधत होतो. आणि त्या दरम्यान काय झालं होतं बघा, स्टार्टिंग मी इचलकरंजीमध्ये बघितलं आणि त्या इचलकरंजीमध्ये फीस सांगितली होती एक पंचवीस हजार रुपये, आणि पंचवीस हजार रुपये देण्यासाठी आमच्याकडे घरातल्यांची तेवढी परिस्थिती नव्हती की एवढं देऊ शकते. मग साईडला मग मी कुठं कॉलेज आहे का सुरुवात केली बघायला. मी तर आमच्या जवळ एक कॉलेज पण सापडलं. मग त्या दरम्यान एक त्यांची फीस म्हणजे दहा बारा हजार रुपये होती. तेवढं बऱ्यापैकी घरातल्यांना कसं बसणं पॉसिबल झालं. आणि ते फीस देतानाच मला हे लक्षात आलं की आपली घराची परिस्थिती अशी आणि ही जर परिस्थिती बदलायची म्हणलं की ग्रॅज्युएशन ह्याच्यामधून आपण लगेच तर बदलू शकत नाही. मग मला घरातल्यांना काहीतरी काही ना काहीतरी एक सपोर्ट करायचा होता. त्याच्या आधी मला दहावी जशी सुट्टी पडली मी जॉबला पण जायत होतो, त्यातनं मला एक सोळा सतराशे रुपये माझं महिन्याचं पेमेंट होतं, तेवढंच होतं. पण नंतर ज्यावेळी मी माझं अकरावीचं ॲडमिशन घेतलं त्याच्यानंतर घरातल्यांना पण मी सांगितले कॉलेज करत करत मी पण थोडा एक जॉब करतो, तेवढंच मला हातभार लागेल. तसंच तेवढं घरात एक दोन तीन हजार चार हजार काय असेल येईल. मग आमच्या फादरांनी मला एक चांदीकाम शिकण्यासाठी एका व्यक्तीकडे लावून दिलं, म्हणजे माझं ते गुरुच आहे तसं म्हणलं तरी. तर एक्झॅक्टली त्यांच्याकडे मी गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी मी शिकल्या की नेमकं काय असतं किंवा कसं असतंय. आणि त्याच्यात शिकता शिकता का नाही माझ्या मामाच्या मुलग्यानं मला हे सांगितलं होतं की sharemarket ह्याच्यामध्ये जरा गुंतवणूक केली तर भविष्यात चांगल्या पद्धतीने पैसा म्हणजे मिळवू शकतो किंवा तुझं भविष्यात जरा प्लॅनिंग चांगलं होईल. कारण मी त्या दरम्यान काय करतो, एक सेव्हिंग करण्यासाठी माझ्या जॉबमधून एक तेवढं एक चारशे पाचशे रुपये मी काढत होतो. आणि त्यावेळेला मी चांदीकाम शिकताना माझं जे पहिले पेमेंट होते दोन हजार रुपये होते. मग तेवढंच घरात एक उरलेलं पंधराशे रुपये देणार आणि पाचशे रुपये मी खिशात ठेवणार, ते खिशात ठेवून तसंच ठेवत होतो.
मग अ, माझ्या दादानं सांगितलं की हे ट्रेडिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट कर. मग त्या दरम्यान मी इक्विटीमध्ये लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली. तर त्या दरम्यान काय व्हायचं की दादा मला एखादा शेअर सांगायचा, त्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट कर, असं कर, तसं कर. मग कंटिन्युअस सहा सात महिने मी स्टार्टिंगचं इन्व्हेस्टमेंट करत गेलो आणि त्यावेळेला माझा अकरावीचा म्हणजे पहिला पेपर चालू होता सेमिनार. तर त्या दरम्यान इन्व्हेस्टमेंट कधी कधी करत माझं कधी सहा सात हजार रुपये झाले हे मला कळलेच नाही. आणि त्या सहा सात हजारमधून एक चांगल्या पद्धतीने मला एक प्रॉफिट झालं आणि समथिंग सहा हजारला मला तीन हजार तरी काहीतरी स्टार्टिंग प्रॉफिट झालं होतं. मग ते नऊ हजार होतं आणि दादाला असं काहीतरी कळालं होतं की मार्केट क्रॅश होणार आहे, म्हणजे त्याच्या हिशोबाने. ही दोन हजार सतराची गोष्ट आहे. मग एक्झॅक्टली कळायला कळायला त्यांनी सांगितलं की पोझिशन सगळ्या काढ, म्हणजे ते स्टॉक्स काढ. मग आम्ही त्या पोझिशन सेल केल्या आणि नऊ हजार ते फक्त अमाऊंट त्या डिमॅट अकाउंटला ठेवलं. आणि त्याच्यानंतर बघा एक महिना आम्ही काय केलंच नाही, कारण क्रॅश म्हणजे डाऊन येईल असा आपल्याला व्ह्यू होता, पण ते काय डाऊन गेलंच नाही. पण एक बी एस सी मधली एक कंपनी होती, त्या कंपनीचं म्हणजे नाव मला काही इतकं आठवत नाही, पण त्या कंपनीचं शेअर समथिंग बघा आठ रुपये का साडेआठ रुपयाला त्यावेळेला चालू होता. आणि त्यावेळेला आमच्या दादानं सांगितलं की जेवढं तुझं आहे तेवढं ते पैसे त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कर. आणि मी इन्व्हेस्टमेंट केले आणि त्या एका इन्व्हेस्टमेंट नंतर एका महिन्यातच तो आठ रुपये शेअर्स बघता बघता अप्पर सर्किट लागलं त्याला, तो शेअर्स पासष्ट ते सत्तर रुपयाला हाय केला. म्हणजे माझं बघता बघता आठ ते नऊ हजार माझं सत्तर ते ऐंशी हजार रुपये त्या दरम्यान झाले. मग मला रस अजून जरा वाढू लागला. मग तेवढं अकरावी माझं पूर्ण एंड संपलं. मग त्याच्यानंतर आपल्याला एक, एक दीड महिना मे महिन्यात सुट्ट्या असतात. मग त्या सुट्टीमध्ये ह्या मार्केटमधल्या बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायला प्रवास केला. त्यावेळेला मग माझ्या दादाबरोबर मी इकडे तिकडे जरासं बाहेर फिरत होतो. मग जरा बी एस सीमध्ये म्हणजे बॉम्बेमध्ये पण जरा जाऊन आलो. मग तिकडचं फिरणं किंवा तिकडचा एखादा इन्व्हेस्टर कशा पद्धतीने विचार करतो ह्या सगळ्या गोष्टी मी बघायला सुरुवात केली. तर त्यांचं जे धावपळीचे जे युग होतं, म्हणजे बॉम्बे मला माहित होतं की कसं धावपळीचं आहे, तर एवढ्या धावपळीत पण आम्हाला बऱ्याच जणांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं की असं असं मार्केट आहे आणि असं असं पैसा यातून मिळवू शकतो. कारण हे नॉलेज तिथे गेल्याशिवाय कळणार नाही, कारण आपल्या दरम्यान इकडे क्रेजच नव्हती. आत्ता पण बऱ्याच जणांना म्हणणं आहे की sharemarket सट्टा बाजार आहे, तसं त्या दरम्यान बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. आता जरा कमीच आहे, पण त्या दरम्यान बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. मग तिथे गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी मला लक्षात आल्या आणि त्यात मला पण ते ऐंशी साठ सत्तर हजार रुपये बेनिफिट झालं, तर त्यामुळे मला पण ते भारी वाटलेलं. मग त्याच्यानंतर मी जरा शिकण्याकडे प्रयास केला. त्या एक दीड महिन्यात बऱ्याच जणांना भेटलो मी, बऱ्याच जणांना लक्षात आलं कसं असते मार्केट वगैरे. मग त्यांच्यानं बऱ्याच जणांना अजून पण माझी ओळखी असल्यामुळे बऱ्याच वेगवेगळ्या स्टॉक्सवरती मला सांगत राहतात की असं आहे तसं आहे, ते स्टॉक्स असं होणार आहे. मग बारावीमध्ये ऑलमोस्ट माझं म्हणजे पहिल्या सेमिनारच्या दरम्यान का नाही माझ्याकडं हळूहळू साठवत साठवत कधी दोन तीन लाखाचा फंड झाला मला कळलंच नाही. इक्विटीमध्ये कधी किती मोठ्या प्रमाणात वाढते ते आपल्याला कळताच येत नाही. बऱ्याच वेळा पेशन्स लागतात तिथं, असं नाही की लगेच इन्व्हेस्टमेंट केलं लगेच होईल. पण माझं बारावीमध्ये फर्स्ट म्हणजे फर्स्ट सेमिनारला तेवढं दोन तीन लाखाचा पोर्टफोलिओ झाला होता. आता दोन तीन लाखाचा पोर्टफोलिओ झाला म्हटल्यावर म्हणजे इतका पैसा आल्यावर मला पण हे झालं की आपण हे घ्यायला पाहिजे, ते घ्यायला पाहिजे. मग जेवायला जाणं सुरुवात झालं, मग फिरणं सुरुवात झालं. मग ते पैशाचं महत्त्व राहिलं ना न राहिल्यासारखं झालं. मग एका एका मित्रानं मला सांगितलं की तू इक्विटीला एवढं दीड दोन वर्ष राबून एवढंच मिळालं, तो ऑप्शनमध्ये ये.
त्या दरम्यान पण एवढा माझा फंड असून मी ते काही जॉब सोडला नव्हता. पण त्या दरम्यान बघा माझ्या मित्रानं मला सांगितलं की असं असं करून बघ, तर जेवढं माझ्याकडे समथिंग काहीतरी तीन सव्वा तीन लाखाचा फंड होता, तो सव्वा तीन तीन लाखाचा फंड मी इन्व्हेस्टमेंट पहिल्या दिवशी केला आणि त्या पहिल्या दिवशी माझा वीस पंचवीस हजार बेनिफिट झाला. मला पण भारी वाटलं, कारण एवढे दिवस थांबण्यापेक्षा एका दणक्यात एका दिवसात ते पण दहा पंधरा मिनिटात एवढं मोठं प्रॉफिट. मग ह्याच्या एवढं आहारी गेलो ना की बघता बघता तो फंड संपला. जे महिन्यात पूर्ण येणे, जेवढं मी दीड दोन वर्षात मिळवण्यासाठी प्रयत्न केला होता किंवा जेवढं मिळवायसाठी हे केलं ते पूर्ण येणं झालं. आता ह्याच्यात काय करायचं म्हणल्यावर हे ही गोष्ट समजून येणार. मग त्याच्यानंतर बघा बारावीचं सेमिनार टफच असते, पण त्या दरम्यान माझं एक्झाम येणार होती, एक्झामला फीस पाहिजे होती, घरातल्यांच्याकडनं पैसे मागायचे त्यावेळेला डाऊट. मी त्या दरम्यान घरातल्यांना बऱ्याच जणांना सांगितलं पण होतं की एवढं माझ्याकडे जमले आहेत किंवा एवढं माझ्याकडे मोठे पैसे आलेलं आहे अमाऊंट, पण ते अमाऊंट आता गेले म्हणून पण सांगणं अवघड आहे, कारण घरातल्यांचं म्हणणं असं होतं की ट्रेडिंगच बाद, ह्याच्याबरोबर बऱ्याचांचं हे होतं. मग त्याच्यानंतर त्या दिवशी मला वाईट पण भरपूर वाटलं. मग त्यांच्यात जेव्हा घरला आलो त्याच्यानंतर मी काय विचार केला की एक लास्ट ट्राय म्हणून की नाही माझा जो फोन होता, म्हणजे एक्झॅक्टली मी तो सेकंडमध्ये होता आणि तो फोन मी काय केला सेल केला आणि त्या सेलवरून जे आलेले पैसे आहेत ते डिमॅट अकाउंट मी फादरांच्या मोबाईलला लॉग इन केलं आणि बरोबर ज्या दिवशी सेल केला त्या दिवशी ते पैसे आहेत ते पण गेले. त्यावेळेला वाईट वाटलं. मग त्याच्यानंतर एकदा बऱ्याच जणांना विचारलं मी दोघा तिघांना की असं असं झालं आणि अशा अशा गोष्टी झाल्या, ते आवरलं पण नाही मला त्या दरम्यान. मग घरात मी येणार, त्या दरम्यान माझा जॉब पण चालूच होता. मी सकाळी तिथं माझं कॉलेज बारा सव्वा बाराला संपलं की तिथून एक वाजता मी त्यांच्या तिथं जॉबला गेलो की संध्याकाळी येत होतो. मग नंतर हळूहळू काय करायचं काय करायचं म्हणून नाही एक त्यांच्यामधून जरासं मी जॉब क्विक केला बारावीच्या हाफ इयरला, कारण माझं हे पण होतं. पण क्विक करता करता का नाही पुढं जी फीज येणार आहे किंवा जो खर्च येणार आहे ते वया असू द्या, जनरल असू द्या, छोट्या छोट्या गोष्टीला त्यावेळेला बारावीचा खर्च असायचा. तर काय करायचं, घरातल्यांना मागायचं अवघड. त्यावेळेला आमचा पप्पा शेती करत होता, त्यावेळेला म्हणजे महिन्याचा सात आठ हजार मिळवणं पण जर असं डिफिकल्ट होतं आमच्या घरातल्यांसाठी. पण आता काय करायचं, घरातल्यांना हे जनरल आणायचं आहे, ते आणायचं आहे, ती वही आणायची आहे, पुस्तक कसं सांगायचं. ह्याच्यामुळं मी जॉब एक एम I D सीला बघितलं. तो जॉब पण चांगला होता चांगला, पण तो क्विक करून मी काय केलं एम I D सीचा जॉब बघितला. आणि त्या एम I D सीला काय झालं, सकाळी मला म्हणजे शिफ्ट असायची आठ ते चार किंवा चार ते बारा. मग त्यामुळे बऱ्याच वेळा मला कॉलेजला पण जायला मिळत नव्हतं. मग आठ ते चार मी ते जाणार किंवा बऱ्याच वेळा चार ते बारा पण जाणार. पण ह्या केसमध्ये पैशाचं महत्त्व काय असते हे त्या दरम्यान मला समजून आलं की नेमकं पैसे मिळवण्यासाठी काय काय करायला केलं जातं. आणि त्या दरम्यान दोन तीन लाख रुपये झालं होतं ते एकतर विड्रॉ करून किंवा चांगल्या ठिकाणी जरा आणि जरा इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे होतं किंवा ऑप्शन ट्रेडिंगला लावायला नसायला पाहिजे, ह्या गोष्टी मला लक्षात नाही त्यावेळेला आल्या. मग बऱ्यापैकी काय झालं की येऊन जाऊन बाकीचं किंवा आपलं बारावीचा तर पेपर मला बऱ्यापैकी टेन्शन असतेच आणि क्लास झाला म्हणजे पूर्ण झाल्यानंतर कुठं मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं होतं आणि चांगल्या पद्धतीने मला मार्क पाडायचे होते. पण मला तिकडं आल्यावर जॉब पण होईना किंवा इकडं पण ह्या गोष्टी होईनात, दोन्ही पण एकदम लोड पडायला लागलं. प्लस घरातल्यांचं जरा फादरांनी लोन केलं होतं, म्हणजे इकडं कोणाला द्यायचं होतं पैसे, तिकडं कोणाला द्यायचं होतं, मग ते देण्यासाठी एकण्या एका व्यक्तीसाठी भागवण्यासाठी कुठं ना कुठं आणलं जात होतं, मग ते त्यांना दिलं जात होतं. मग तिकडच्या व्यक्तीचा कधी पप्पांना फोन, कधी देणार आहे पैसे. मग ह्या गोष्टी आमच्या ज्या वेळा पप्पांनी मी बघायला सुरुवात केलं, म्हणजे किती डिप्रेशन होते किंवा किती त्रास होतो, त्यावेळेला असं वाटलं की काही ना काहीतरी आपल्याला कमी वयामध्येच करायला पाहिजे. कारण घरातली जी परिस्थिती बदलायची म्हणली तर असं आपण नुसतं जॉब करून किंवा नुसतं कॉलेज करून काय उपयोगाचं नाही, काही ना काहीतरी एक बिझनेस किंवा काही ना काहीतरी छोट्या गोष्टी करायला पाहिजे. मग दोन तीन महिने मी एम I D एसमधून ज्यावेळी जॉब जायत होतो त्यावेळेला मला समजते की पाच साडेपाच हजार चार हजार कधी कधी म्हणजे सुट्ट्या पडत होत्या ना, कॉलेजच्या पेपर असू दे किंवा काय असू दे, त्याच्यामुळे कसं ना कसं साडेचार पाच हजार पाच हजार असं मिळून मला अमाऊंट येत होती. मग दोन महिन्यात मी काय केलं, त्या अमाऊंट जरा घरातल्यांना दिली नाही, त्यांना सांगितलं की मला एक फोन घ्यायचा. आणि त्या दरम्यान मी स्टार्टिंगचा माझा पहिला फोन स्वतःच्या कमाईवर घेतला, तो माझा सोळा हजारचा फोन होता, तो रेडमी नोट सेवन प्रो होता आणि तो अजून पण माझ्यासोबतच आहे. तो फोन मी कधी सेल नाही करणार, कारण त्या फोननं ज्यावेळी मी फक्त फोन घेऊन आला त्यानंतर लगेच तो जॉब क्विट केला आणि त्या फोनवर मी सगळ्या गोष्टी सुरू म्हणजे सुरुवात सुरू केलं की sharemarket काय असते, कसं असतंय. हे मी यूट्यूबला नाही, कारण यूट्यूबला पण त्या दरम्यान एवढी काही क्रेज वगैरे नव्हती, तर गुगलला सगळ्या गोष्टी सुरुवात केल्या की बाबा काय असतंय, कसं असतंय. मग त्याच्याबद्दल पुस्तक वाचायचा प्रयत्न केला, कसं असतंय बघितलं. मग बऱ्याच वेळा काय झालं की म्हणजे लॉस प्रॉफिट ह्या गोष्टी बऱ्यापैकी जर मी इन्व्हेस्टमेंट करतच होतो, पण लॉस प्रॉफिट ह्या गोष्टी चालत असल्यामुळे मी काय विचार केला की कुठं ना कुठं जरा शिकायला पाहिजे. तर मी पन्नाच्या पुढे एक शिक्षक होतं, त्यांच्याकडे जरा शिकायला गेलो होतो, कारण त्यांनी जरा असं शिकवत होतं असं मला कळालं होतं. तर त्यांची त्या दरम्यान फीज होती चाळीस पंचेचाळीस हजार आणि तेवढं मला ॲबिलिटी नव्हती की त्यांना मी ती फीज देईन. तर मी कसं बसं थोडं जरा साठवून वगैरे माझ्याकडे दहा पंधरा हजारचं कॅपिटल म्हणजे झालं होतं. हे जाऊ नये म्हणून मी कुठं ना कुठं शिकून येऊन चांगल्या पद्धतीनं आणि जरा हे करायचं असं प्लॅनिंग केलं होतं. मग ते पंधरा हजारचं जे कॅपिटल होतं ते पंधरा हजारचं कॅपिटल त्यांना मी सांगितलं की माझ्याकडे पंधरा हजार सध्या आहेत, पाच सहा हजार काहीतरी इन्व्हेस्टमेंट म्हणजे ॲडजस्टमेंट करून मी वीस हजार तुम्हाला फीस देतो. त्यांचं म्हणणं म्हणजे त्यांना असं म्हणलं की मला फक्त optiontrading शिकवा, कारण त्यांचं इक्विटी, एम सी एक्स किंवा सगळ्या गोष्टी ट्रेडिंगबद्दल त्यांनी शिकवत होते. तर त्यांनी त्या गोष्टीला राजी झालं नाही. त्यांनी असं म्हणलं की मी ह्या गोष्टी करू शकत नाही, तुला फोन लावू शकत नाही. मी त्यांना एवढाच कन्व्हिन्स करायला होतं की हे वीस हजार फीस घ्या आणि मला फक्त optiontrading ज्यावेळा क्लास असेल त्यावेळेस फक्त बोलवा. तर ही गोष्ट एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार चार पाच पाच वेळा मी त्यांना कन्व्हिन्स केलं, फोन लावला त्यांच्याजवळ, मी जाऊन आलो, भेटून आलो. एकदा लास्ट टाइम मी त्यांना हे पण सांगितलं की चाळीस हजार तुमची जी फीज आहे ते पूर्ण तुम्हाला फीज मी काही ना काही ना होऊन देतो, पण मला फक्त ऑप्शनच्या क्लासला फक्त प्लीज बोलवा. कारण त्या दरम्यान माझं कॉलेज पण होतं, त्या दरम्यान अ, म्हणजे आमचे पेपर पण फक्त एक महिना दीड महिने पेपर फक्त राहिलेला. म्हणजे पेपराचं टेन्शन होतं, घरातल्यांची परिस्थिती पण बघायला लागत होतं. प्लस जॉब मी तिथनं जरा क्विट केल्यामुळं जरा मला डिप्रेशन पडल्यामुळे मी आणि परत त्या चांदी व्यवसायाला परत गेलो होतो. मग तो जॉब, त्या गोष्टी, परत कॉलेज आणि घरातल्यांचं जरा बऱ्यापैकी म्हणजे टेन्शन, ह्या गोष्टींनी मला डिप्रेशन आलं होतं भरपूर. तरी पण त्या व्यक्तीनं त्या गोष्टीला नकारच दिला की मला वेळ नाही मिळत, मग तुला कधी फोन लावू. म्हणजे त्या दरम्यान मला त्या व्यक्तीनं बारीक सारीक म्हणजे एखादी गोष्ट पण ट्रेडिंगबद्दल काय सांगितलं नाही. एवढं त्यांना कन्व्हिन्स करून किंवा चार चार पाच पाच वेळा भेटून, तर ही गोष्ट मला मनात ख- भरपूर खुणायचं वाटलं. तर असं वाटलं की.